आता सर्वच वाहनांवरती हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावणं राज्य शासनाने बंधनकारक केल्यानंतर एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वीच्या वाहनांसाठी हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवण्यास सुरुवात केली आहे. ठाणे प्रादेशिक परिवहन विभागाने दिलेल्या संकेतस्थळावरती तब्बल तेरा हजार वाहनांनी नंबर प्लेट लावण्यासाठी ऑनलाईन अर्ज केले आहेत. बनावट नंबर प्लेट लावून होणारे गुन्हे, रस्त्यावर धावणारे वाहन नेमके कोणाचे, अशा विविध कारणांमुळे वाहनांच्या नंबर प्लेटवरून वाहनांची खरी ओळख पटवण्यासाठी मोठा अडथळा ठरतोय. यावर उकल म्हणून राज्य सरकारने सर्व वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवणे अनिवार्य केलं आहे. यासाठी महाराष्ट्र शासनाच्या परिवहन विभागाने चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आदर्श कार्यप्रणाली जारी केली आहे. त्यानुसार आता सर्वच वाहनांवरील नंबर प्लेट या हाय सिक्युरिटी नंबर प्लेट असणं सक्तीचं केलं आहे. एक एप्रिल दोन हजार एकोणीस नंतर असणाऱ्या वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवलेली आहे. मात्र त्यापूर्वीच्या वाहनांवरती नव्या पद्धतीची नंबर प्लेट लावायची आहे. हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवण्याच्या कामासाठी प्रादेशिक परिवहन कार्यालयाने तीन अधिकृत कंपन्यांची नेमणूक केली आहे. अनधिकृत विक्रेत्यांकडून अशी नंबर प्लेट बसवून घेतली तर वाहनांची नोंद केंद्र सरकारच्या डेटाबेसमध्ये होणार नाही. त्यामुळे तीस एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर हाय सिक्युरिटी नंबर प्लेट नसणाऱ्या वाहनांवरती दंडात्मक कारवाई होऊ शकते, अशी माहिती ठाणे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी रोहित काटकर यांनी दिली आहे.
डिसेंबर चोवीसमध्ये शासनाने एक आदर्श कार्यपद्धती जाहीर करून एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणीकृत झालेल्या वाहनांना हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट लावणं आता बंधनकारक केलेलं आहे. सदर नंबर प्लेटमध्ये युनिक आयडेंटिफिकेशन नंबर व लेसर कोड यासारखे वैशिष्ट्य असल्यामुळे नंबर प्लेटमध्ये होणारे छेडछाड आणि तत्संग तदनुषंगिक गुन्ह्यांचे होणारे तपास यासाठी ते सोयीस्कर होणार आहे. एच एस आर पी लावण्याची प्रक्रिया साधारणतः transport dot Maharashtra dot G O V या संकेतस्थळावर आपण भेट देऊन किंवा शासनातर्फे प्रसिद्ध करण्यात आलेल्या क्यू आर कोडच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीनं आपण आपल्या वाहना वाहनाची माहिती भरून आवश्यक फी चा भरणा करून ऑनलाईन पद्धतीनं स्थळ आणि वेळ आपल्या सोयीनं निवडून ही H S R P number plate आपण लावून घेऊ शकता. ठाण्यामध्ये प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली ठाण्यामध्ये एच एस आर पी नेमून दिलेल्या वेंडरच्या माध्यमातून लावणं काम चालू आहे. आजपर्यंत साधारणतः तेरा हजार वाहनांनी या नंबर प्लेटसाठी अर्ज केलेला आहे.